नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, जलसंपदा विभाग WRD department याचा ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे आता त्याचा ऑनलाईन रिझल्ट यायला थोडा उशीर होण्याची शक्यता आहे बरं का. त्यासाठी हा छोटासा एक माहितीसाठी व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार करून आलेलो आहे की आता कालच म्हणजे बघा 23/2/2024ला ही पहिली रिस्पॉन्स शीट आल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी काही प्रश्नांवर ऑब्जेक्शन घेतले होते आणि मग त्यानंतर दुसरी उत्तर तालिका प्रदर्शित करण्यात आली होती रिस्पॉन्स शीट, ज्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे तर निराकरण होऊन गेले होते, पण तरीही काही विद्यार्थ्यांना पुन्हा काही ऑब्जेक्शन्स होते आणि ते ऑब्जेक्शन्स त्यांनी हेल्प डेस्कच्या माध्यमातून पुन्हा WRD किंवा टाटा TCS Tata कन्सल्टन्सीला यांना कळवण्यात आले आणि त्यामुळे त्यांनी काल म्हणजे 23/2/2024 ला म्हणजे एक प्रसिद्धीपत्रक तयार केलं. त्यांनी प्रदर्शित केले आहे प्रसिद्धीपत्रक. त्यामध्ये ते असे बोलत आहेत की जलसंपदा विभागात गट ब अ राजपत्रित व गट ग संवर्गातील परीक्षा 2023 याकरिता एकूण 6827 आक्षेपाबाबत टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत कारवाई करण्यात येऊन त्यातील 82 आक्षेप किंवा हरकती वैध ठरवण्यात आल्या. तथापि त्या व्यतिरिक्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, लक्षात घ्या, त्या व्यतिरिक्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि त्याचा क्वेश्चन ID दिलाय, क्वेश्चन ID त्याचा हा जो क्वेश्चन ID दिलाय व दप्तर कारकून मोजणीदार व कालवा निरीक्षक यांचा एक क्वेश्चन ID हा दिलेला आहे. आता ज्यावेळेस सेकंड रिस्पॉन्स शीट आली होती त्यावेळेस 82 आक्षेप जे त्याला सुधारित करण्यात आलं होतं, पण शिवाय या हे जे दोन प्रश्न होते, हे जे दोन प्रश्नाचे क्वेश्चनचे ID तुम्हाला इथं दिसत आहेत, यावर सुद्धा विद्यार्थ्यांनी हेल्प डेस्कच्या माध्यमातून ऑब्जेक्शन घेतले होते. सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर हेल्प डेस्कच्या माध्यमातून त्यांनी यावर ऑब्जेक्शन घेतले होते आणि त्यावरचे ऑब्जेक्शन कालच्या तारखेला TCS ने त्यांना स्वीकृत केले आणि हरकती देखील टाटा कन्सल्टिंग सर्व्हिसेस या कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत स्वीकृत करण्यात आले. त्यामुळे सुधारित ऑब्जेक्शन समरी आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल्स यासोबत प्रसिद्ध करण्यात आले. सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये जे काही तुम्हाला म्हणजे सुधारित जे मिळाली होती सेकंड रिस्पॉन्स शीट त्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आली आहे. आता अंदाज हा होता बरं का की या आठवड्यामध्ये याचा ऑनलाईन रिझल्ट डिक्लेअर करण्यात येईल, म्हणजे निवड याद्या डिक्लेअर करण्यात येईल, पण आता या प्रकारामुळे एक आठवडा पुन्हा उशीर होण्याची शक्यता आहे. आता काही विद्यार्थ्यांच्या मनात तर हे प्रश्न सुरू असतीलच की सर आता आचारसंहिता लागू होईल, त्या आचारसंहितामध्ये याची ऑनलाईन रिझल्ट कसं काय प्रदर्शित होईल? तर आचारसंहिता जर सुरू झाली समजा, तर आचारसंहितेच्या नंतर कुठलीही भरत्या घेण्यात येणार नाही. पण ज्या भरत्या ऑलरेडी होऊन गेलेल्या आहेत त्याचे प्रसिद्धीपत्रक किंवा त्याचे एनेक्सचर जे आहेत ते प्रदर्शित मात्र डेफिनेटली करण्यात येईल. तर कदाचित नेक्स्ट आता आजचा शनिवार म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये आता याचा ऑनलाईन रिझल्ट जाण्याची शक्यता आहे, म्हणजे थोडीशी वाढ झाली असं म्हणायला हरकत नाही. चला इथे पण बघा नंबर 2 ला काय बोलताय, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस 23/2/2024 23/2/2024 रोजी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक परीक्षा 29/12/2023 मीन्स स्थापत्य अभियांत्रिकीची 29/12/2023 आणि दप्तर कारकून आणि मोजणीदार यांचा 2 तारखेला 2 जानेवारी 2024 ला झालेला शिफ्ट सुद्धा दिलेली आहे बरं का. इथे दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांचा 2 जानेवारी 2024 ला सत्र 3 मधील उमेदवारांना त्यांचे लॉग इन ID वर सुधारित HTML link post objection उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजे या तारखेला जो पेपर झालाय थर्ड शिफ्टला 2 तारखेला आणि 29/12/2023 ला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जे वर क्वेश्चन ID दिलेली आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. यामुळे या तारखेला दिलेले जे विद्यार्थी आहेत तिसऱ्या सत्रामध्ये त्यांचा गुणांमध्ये 2 गुणांनी वाढ झाली आहे, तर काही विद्यार्थ्यांच्या 2 गुणांमध्ये घट सुद्धा झालेली आहे बरं का. तर हा फरक इथे पडलेला आहे. त्यानंतर त्यांनी चार्टच्या माध्यमातून सुद्धा डिक्लेअर करून दिलंय की सिव्हिल इंजिनियर असिस्टंट 100 क्वेश्चन होते, 173 ऑब्जेक्शन आले होते, त्यापैकी व्हॅलिड ऑब्जेक्शन होते 5 आणि त्यामध्ये चेंज करण्यात आला 1, मल्टिपल ऑब्जेक्शन्स 2, तर त्यामुळे 2 गुण त्यांना मिळाले आहेत. सेम या दप्तर कारकून मध्ये पण जो 1 तारखेला सॉरी 2 तारखेला 2 जानेवारीला जी शिफ्ट झाली होती त्याच्या थर्ड शिफ्टमध्ये या पेपरला जो एक इनव्हॅलिड क्वेश्चन होता त्याला व्हॅलिड करण्यात आला. तर यामुळे आता शक्यता ही आहे की याचा जो ऑनलाईन रिझल्ट आहे, या परीक्षेचा जो ऑनलाईन रिझल्ट ज्याची तुम्ही भरभराटून वाट बघतायत त्याला उशीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे या आठवड्यात लागणारा रिझल्ट आता नेक्स्ट वीकला म्हणजे समोरच्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता तयार होऊ शकते, राईट. यावर कट ऑफसाठी व्हिडिओ मी तयार केलेला होता, तो तर तुम्ही बघितला असेलच. तर ही माहिती देण्यासाठी, फक्त ही माहिती देण्यासाठी की हा जो रिझल्ट आहे थोडा आठवडाभर लांबला, यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्या समोर ठेवलेला आहे बरं का. त्यामुळे वाट सोडू नका बरं का, एक आठवडा पुन्हा वाट बघा, नक्कीच नक्कीच निकाल लागेल आणि तुमच्या सर्वांचं सिलेक्शन होईल. जे माझा व्हिडिओ बघतायत त्यांचं सिलेक्शन होईल. आणि माझी तर अपेक्षा हीच राहील किंवा माझ्या शुभेच्छा याच राहतील की तुमचं सिलेक्शन 2024 संपण्याच्या पूर्वी डेफिनेटली कुठल्या तरी कुठल्या तरी डिपार्टमेंटमध्ये, विभागामध्ये व्हायलाच पाहिजे.
राईट? तर यावर कट ऑफचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकून चुकलेलो आहे. तर तुम्हाला जर कट ऑफचा व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक सोडून जाईल, तुम्हाला तो सुद्धा बघता येईल. तर मित्रांनो, लवकरच जलसंपदाचा फायनल रिझल्ट लागणार आहे आणि आनंदाच्या बातम्या तुम्ही मला कळवणार आहातच नक्कीच, राईट? तुम्हाला किती स्कोर आला, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरलेला आहे, कोणत्या पोस्टसाठी आहे, तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल, राईट? शिवाय तुमचे जर इतर काही प्रश्न असतील तर तुम्हाला या नंबरवर, मी नंबर सोडून जात आहे, या नंबरवर तुम्हाला मला व्हॉट्सअपवर विचारता येईल बरं का. सहजासहजी मी लेक्चरमध्ये बिझी असतो, त्यामुळे या नंबरवर 999552028 988 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपवर प्रश्न तुम्हाला विचारता येतील. व्हॉट्सअपवर तुम्ही मला मेसेज करा जर तुमचे काही डाऊट्स किंवा शंका किंवा कुशंका किंवा या WRDच्या शिवाय इतर परीक्षांबद्दलही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपवर प्रश्न विचारता येतील. तुम्हाला हा नंबर सेव्ह करून ठेवता येईल, विशाल सर म्हणून सेव्ह करून ठेवता येईल तुम्हाला हा नंबर. तुमचे कुठलेही डाऊट्स असतील तर त्याचं निराकरण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल, राईट? तर मित्रांनो, फक्त व्हिडिओचा मेसेज इतकाच, या व्हिडिओचा मेसेज की या आठवड्यात लागणारा जलसंपदाचा निकाल आता पुढच्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे हे की दोन प्रश्न पुन्हा सुधारित करण्यात आलेले आहेत प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून, राईट? लवकरच तुम्हाला गुड न्यूज मिळेलच नेक्स्ट वीकला. टिल then पुन्हा एक व्हिडिओ मी घेऊन येईलच नेक्स्ट, जर काही अपडेटेड असेल तर तुम्हाला कळवण्यासाठी, राईट? तर मित्रांनो, अपेक्षा करतो तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. या व्हिडिओला इथेच थांबवत आहे, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन लवकरच तुमची भेट करेल, right? Till then all of you, thank you so much, thank you.